Kala Darpan News.
कवी सरकार वाचनालय इंगळी आयोजित कोल्हापूर येथे 19वे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता कोल्हापूर शेतकरी कामगार पक्ष कार्यालय व शाहू मैदानजवळ कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय 19वे मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. संमेलन अध्यक्ष प्राध्यापक PS Patil Tarale Khurd हे भूषवणार आहेत, तर उद्घाटक म्हणून कवी डॉक्टर रामचंद्र गोविंद चोथे आकिटवाट यांच्या हस्ते होणार असून प्रतिमा पूजन कॉम्रेड बाबूराव कदम सशेकाप कोल्हापूर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर प्रमुख पाहुणे साहेबराव खरे, उल्हासनगर, मुंबई. संमेलनात नवोदित कवीच्या काव्यसंग्रहाचे प्रकाशन प्रसिद्ध कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी यांच्या हस्ते होणार आहे. तसेच प्रमुख उपस्थितीत अभिनेते प्राध्यापक सुशील डवर कणकवली, भाऊसो कांबळे ममदापूर, अशोक मोहिते बार्शी, त्याचप्रमाणे कवी संमेलन अध्यक्ष कवी दादासाहेब शेख भरणे रत्नागिरी असून कोल्हापूर, मुंबई, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव या जिल्ह्यातील कवी कवयित्री देखील सहभागी होणार आहेत, असे कवी सरकार यांनी पत्रकाद्वारे कळवले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989 9. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.